त्या संघर्षात नमूद सर्वांना प्रथम जय आदिवासी बघ आता बसलेले आहेत बस मुलं आहेत मुले आहेत हे सर्व माझेच आहेत माझे बंधू भगिनी सगळे पण मला एक पहिलं सगळ्यांना सांगायचं का ज्या गावातनं दोन जणांनी ते परीक्षा पास होऊन आलेले आहेत किंवा तालुक्यातनं ज्या ज्या तालुक्यातनं आलेले आहेत ज्या ज्या जिल्ह्यातनं आलेले आहेत तेवढ्यांना पहिल्यांदा फोन करा आणि तुम्ही पण वाटत असेल पण हे जर सतरा संधन मार्गाचे जर पद भरले गेल्या नाही सरकारने आपल्याला न्याय जर नाही दिला तर पुढची पिढी आपली काय करणार आहे आदिवासी समजा हा महत्वाचा विषय आता सकाळी पण सरपंच पूर्ण बरेच जाणार याला नाही आज सहा दिवस झाले ते लेकर आज उपाशी त्याच्या अंगात पोटाचा कण नाही हा सगळ्या समाजाला फायदा होणार आहे त्या पाच जणांचा काही येणं आलेले तेवढ्यांचाच नाही हा विषय सगळ्या समाजाचा आहे तर प्रत्येकाने फोन करा उद्याचा निर्णय काय येतो आणि नऊ ऑगस्टचा किंवा कोर्टाच्या याचिका दाखल केले पंधरा ऑगस्ट आता चार पाच दिवसांनी पंधरा ऑगस्ट येतो स्वतंत्र दिन नाही आपल्याकडून स्वतंत्र आहे का सांगा हा म्हणजे नोकरीचाच विषय नाही गावातला गावातला प्रत्येक जर आदिवासी समाजाचा जर विषय जर घ्यायचा असला तर आपण लढतो कशावरती सरपंच काय बोलतो मी सरपंच झालो मला गावातल्या लोकांनी निवडून दिलं तर बेरोजगार फिरणार नाहीये कारण सतरा संवर्धन पद बघितले आपण आपल्या गावात बघा किती बाहेरचे प्रत्येक डिपार्टमेंटला तर आपल्या आदिवासी समाजातल्या युवा असो युवती असो हे एकही बेरोजगार फिरणार नाहीये तर सगळं माझ एक सांगणार आहे तुमचे नातेवाईक असतील किंवा गावातले असतील सगळ्यांना आणि मी पण एक बाईट टाकणार आहे मोबाईल वरती आपल्याकडे मीडिया करायला आपल्याकडे पैसे नाही आपण जर आपण कुठला विषय घेतला तर पहिला आर्थिक पाहिजे आणि आपल्याकडे ते आपण कमजोर आहे आपल्याकडे एवढंच आहे का समाजासाठी हे लेकर आपले बसलेले आहेत आणि समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात पण समाज म्हणून सगळे या आणि सगळे आव्हान करते मी जेवढे बचत गट आहेत असं एक मी गाव नाही एका बचत गट नाही आहे गावात कमीत कमी, कमी पाच ते दहा बचत गट आहेत प्रत्येक बचत गटामध्ये दहा दहा महिला आहेत जर एका एका गावातून जर पाच पाच बचत गट आल्या पन्नास महिला आल्या तर मुख्यमंत्री साहेबांना येण यावा लागेल आणि तीन हजार रुपये काय लाडक्या बहिणींना देता म्हणावा या लेकरांसाठी द्या यांना जन्माच्या नोकऱ्या द्या माझ रस्त्यावरती येणार नाही माझी बोल स्वतः संपवते परत एकदा सगळ्यांना जे आदिवासी माझ काही चुकलं असे बोल